राहुरी तालुक्यातील कोल्हार खुर्द येथील ग्रामदैवत श्री बिरोबा महाराज यात्रा उत्सव मोठ्या उत्साहात पार पडला. श्री गणेश सरस्वती आणि सूत्रधार यांची सोंगे काढून सुरुवात करण्यात आली. चैत्र शुद्ध प्रतिपाद गुढीपाडवा या दिवशी या यात्रा उत्सवास प्रारंभ होतो. गुढीपाडव्यापूर्वी 5 दिवस ही सोंगे सुरू होऊन पाडव्याच्या दिवशी रात्री रामायण महाभारताचे कथानक ही सोंगे सादर करतात. तत्पूर्वी ग्रामदैवताची काठीची मिरवणूक संध्याकाळी 5 वाजता सुरू होते. या मिरवणुकीला पंचक्रोशीतील भाविक हजेरी लावत असतात. काठीची मिरवणूक झाल्यानंतर मंदिरासमोर रात्रभर जागरणाचा कार्यक्रम पार पडला. दुसऱ्या दिवशी गावात आखाडीचा कार्यक्रम झाला आणि यात्रा उत्सवाची सांगता झाली.
श्याम गोसावी यांनी या ठिकाणी यावं. त्याच प्रकारे श्याम गोसावी, साई कुंभकर्ण. आपल्या गावचे तंटामुक्तीचे अध्यक्ष गोपीनाथ शिरसाट यांनी या ठिकाणी यावं मी त्यांना विनंती करतो. रामनाथ आला. मला दररोज माणसं संजय शेठ चिंगवी.
गणपती सरस्वती खाली या.
घ्या. चला, ज्यांचे काम झालं ते करा ना खाली. फोटोग्राफर या काढून जरा माझ्या. प्रथम नमो.
वेताळाची तयारी असू द्या, वेताळ. नंतर दक्षपती वीरभद्र. बोल विक्रम राजा की जय. पुढील तयारी असू द्या, दक्षपती वीरभद्र. दक्षपती वीरभद्राची तयारी असू द्या. शाबास बहादर, शाबास! शाबास बहादर! वा! वा, त्याला वाचून घ्या.
शबास बहादर शबास, वा.
सर्वप्रथम मी आमच्या गाव कोल्हार खुर्द, राहुरी तालुका या ठिकाणी आमची आखाडीचा कार्यक्रम चालू आहे आणि गुढीपाडव्यानिमित्त या ठिकाणी दशावतारी खेळाचा आम्ही या ठिकाणी प्रारंभ केलेला आहे.
परशुरामाची तयारी असू द्या. परशुराम नंतर श्रावण बाळ, त्याच्यानंतर रामायणाला सुरुवात होत आहे.
त्यानिमित्त या आखाडीचं एक वैशिष्ट्य असं आहे की ही आखाडी लोकपरंपरेनुसार आणि आमच्या गावातल्या सगळ्या जुन्या बुजुर्ग लोकांच्या निमित्ताने अशी 1.5 वर्षापासून याची तयारी झालेली आहे आणि दरवर्षी आम्ही या आखाडीचा आनंद या गावकऱ्यांना आम्ही लुटण्यासाठी असतो.
पुढील तयारी दशरथ राजा राम लक्ष्मण विश्वामित्र त्राटिका पुढील तयारी.
त्याचप्रमाणे आम्हाला जे सहकार्य करणारे माणसं असतात ते सगळे गावचे गावकरी एकत्र येऊन यावर्षी या आखाडीचा कार्यक्रम आम्ही इथं साजरा करत आहोत आणि त्याबद्दल आम्हाला SRB चॅनलनी या ठिकाणी बोलण्याची संधी दिली त्याबद्दल आम्ही तुमचे आभार मानतो. त्याचप्रमाणे या आखाडीचा आनंद सगळ्या महाराष्ट्रात, भारतात असा साजरा व्हावा अशी मी सगळ्यांना विनंती करतो. आमची त्यांना या कोल्हार खुर्दमध्ये, राहुरी तालुक्यामध्ये त्यांनी यावं अशी मी त्यांना गुढीपाडव्याच्या निमित्ताने या ठिकाणी येऊन आखाडीचा आनंद घ्यावा अशी मी सगळ्यांना विनंती करतो.
खुर्दमध्ये कोल्हार खुर्दचं ग्रामदैवत बिरोबा महाराजांची यात्रा दरवर्षी पाडव्यानिमित्त भरते आणि या यात्रेनिमित्त दशावतारीचा हा जो खेळ आहे दरवर्षी फार पुण्या गोविंदांनी खेळला जातो.
परशुराम पुढे आणा. परशुराम,
साधारणतः या दशावतारीची सुरुवात पाडव्याच्या अगोदर 5 दिवस होते आणि 5 दिवसानंतर पाडव्याच्या दिवशी रात्रभर हा खेळ चालतो आणि गावातील आणि परिसरातील लोक हा खेळ पाहण्यासाठी रात्रभर थांबतात व त्याची मजा घेतात.
परशुराम पुढे घ्या.
या दशावतारीच्या खेळाला 150 वर्षाची परंपरा आहे.
रामकृष्ण हरे.
150 वर्षापूर्वी हा दशावताराचा खेळ सुरू झालेला आहे
परशुराम पुढे आणा.
चला परशुराम.
आणि जिल्ह्यामध्ये फार थोड्या गावामध्ये आता हा सोंगाचा कार्यक्रम होतो आणि त्याच्यामध्ये कोल्हार खुर्द एक गाव आहे आणि खूप सगळे जे सोंग रामायणाची जी कथा आहे ती या संपूर्ण दशावतारीच्या खेळामध्ये रात्रभर दाखवली जाते.
तिथे समोर जे बसलेले आहेत मुकुटे यायला पुढे यायला अडचण होऊ राहिली, तुम्ही थोडे माग माग सारखा.
गावातील अनेक लोक
समोर बसलेले थोडे माग माग सारखा.
वेगवेगळ्या प्रकारचे सोंग घेऊन रात्रभर हा दशावतारीचा खेळ करत असतात आणि सर्व गाव आणि परिसरातील लोक या दशावतारीच्या खेळाचा खूप मोठ्या प्रमाणे आनंद घेतात.
गेटमध्ये जे बसलेत ना सारखं माग माग थोडं थोडं. सहस्रार्जुन गंगेकाठी सफर करू आपल्या पतिव्रतेच्या पुण्याईवर वाळूची घागर तयार करून त्यामध्ये पाणी घेऊन जाण्याचा तिचा नियम होता.
राहुरी येथे आखाडीची जो 150 वर्षापासून सुरुवात झालेली आहे. 150 वर्षापूर्वी कोल्हार खुर्द गावातील लखरू महारे एक नावाची व्यक्ती होती आणि
सहस्रार्जुनाला पाहून मनोमन त्याचे रूप वर्णन करू लागले.
जिल्ह्याच्या कानाकोपऱ्यातून पट्टीचे पैलवानांनी हजेरी देऊन हंगाम्याच्या धूमधडाक्यात झाला. यावेळी हंगाम्याच्या ठिकाणी कुस्ती लावण्याचे नियोजन जुने कुस्तीपटू रत्नाकर भोसले व राकेश भोसले यांनी केले. हंगामा यशस्वी होण्यासाठी रामनाथ शिरसाट, सदानंद शिरसाट, कुस्तीमल विद्या राहता तालुका अध्यक्ष शांभाऊ गोसावी, नानासाहेब चिखले, रंगनाथ गाडे, बाबासाहेब लोंढे, मच्छिंद्र जाधव, प्रदीप भोसले, महिपती शिरसाट, दादाभाई इमानदार, अहमद शेख, कैलास माळी, अंतोन भोसले, हरिभाऊ शिरसाट, भास्कर चिखले, सोपान शिरसाट, भाऊसाहेब लोंढे अधिक ग्रामस्थांसह तमाम कुस्तीप्रेमी उपस्थित होते.
मेडल आणि इनाम दिला जाईल या ठिकाणी.
शेवटची कुस्ती या ठिकाणी होणार आहे. सुंदर भाऊ भोसले, RPI चे जिल्हा नेते विलास भाऊ लोखंडे आमचे मार्गदर्शक सगळ्यांचे, आणि मेजर राजू भाऊ लोखंडे, अंतुवन भोसले यांना विनंती करतो भाऊ मध्ये जा, कुस्ती लावण्यासाठी मध्ये जा. या ठिकाणी वीरभद्र तालीम, आपलं वीर बजरंग तालीम कोलार, मेजर खपके यांना विनंती आहे का आपण मैदानात यायचं आहे ही कुस्ती लावण्यासाठी. मेजर राजू लोखंडे आणि त्याचप्रमाणे माऊलीच्या आश्रमातील पैलवान या कुस्तीसाठी मानाचा फेटा, ट्रॉफी आणि मेडल दिलं जाणार आहे. या ठिकाणी एक मिनिट, एक मिनिट, कुस्ती लावण्यासाठी विलास भाऊ लोखंडे मध्ये जा. मेजर या ठिकाणी कुस्ती लावत आहेत. कुस्ती चालू होत आहे. छत्रपती शिवाजी महाराजांनी ज्याप्रमाणे ही परंपरा देशाला घालवून दिले, अशाच कुस्तीच्या मैदानातून एक ना अनेक पैलवान निवडले. कुस्ती मल्लविद्या जी आज महाराष्ट्रात नव्हे, भारतामध्ये कुस्तीला एक वेगळं वलय प्राप्त करून देत आहे.
1001 रुपये मी देतो.
या कुस्तीसाठी मेजर कुस्ती निर्णायक होत आहे. कुस्ती झालेली आहे, काही सेकंदाच्या कुस्ती झालेली आहे आणि ट्रॉफी त्याचप्रमाणे मेडल. छोटू हा कोल्हापूर येथे प्रशिक्षण घेत असताना या ठिकाणी वस्ताद मेजर यांच्या हाताखाली तो तयार होत आहे. मानाचा फेटा रवी तुपे, रवी तुपे, रवी तुपे गोसावी यांना देण्यात येत आहेत. कुस्ती मल्लविद्या महासंघ महाराष्ट्र या माध्यमातून अशा कुस्त्या होत असताना वीर या ठिकाणी कोल्हारचं खुर्दचं ग्रामदैवत बिरोबा वीरभद्र महाराजांच्या यात्रेच्या निमित्ताने शेवटच्या टप्प्यातील जो हंगामा म्हणजे कुस्तीचा आखाडा पार पडलेला आहे. दशावतारी खेळ म्हणजे या ठिकाणी 4 दिवस चालतो. कालचा शेवटचा दिवस होता. एक ना अनेक कार्यक्रम या ठिकाणी होतात. काठीची मिरवणूक होते, पालखीची मिरवणूक होते आणि शेवटचा म्हणजे कुस्त्याचा हंगामा या ठिकाणी पार पडत असताना कोल्हार खुर्द हे गाव राहुरी तालुक्यामध्ये आहे, जिल्ह्यामध्ये आहे. ह्या गावामध्ये एक ना अनेक कार्यक्रम होत असताना कुस्तीचा आखाडा हा पारंपरिकरित्या पार पडलेला आहे. ज्याप्रमाणे छत्रपती शिवाजी महाराजांनी एक ना अनेक मैदानं खेळून आपल्या हिंदवी स्वराज्यासाठी एक ना अनेक पैलवान निवडले, अशीच मैदानं आजही पार पडत आहेत. आणि मैदानं पार पडत असताना या ठिकाणी आपल्याला जे समोर पैलवान उभे आहेत ते आपल्यातीलच आहेत. शेवटची कुस्ती वीरेंद्र गोसावी याची झालेली आहे. त्याचप्रमाणे त्याला मान सन्मानही देण्यात आलेला आहे आणि त्याचे मार्गदर्शक आपल्या BSFचे रिटायर मेजर या ठिकाणी खपके मेजर आहेत. त्यांनी या ठिकाणी रिटायरमेंट झाल्यानंतर एक संकल्प केलेला आहे की आपल्या गावामध्ये मुलं तयार करायची आहेत आणि कोल्हापूरला पुण्याला जाण्यापेक्षा आपल्याच गावामध्ये उभं राहून ही मुलं कशी तयार करायची मी सांगेल, म्हणून त्यांना आपण या ठिकाणी बोलवलं आहे. त्यांनाही मान सन्मान मेडल दिला. कुस्ती मल्ल विद्याच्या राहता तालुका अध्यक्षपदी माझी निवड झाल्यानंतर या ठिकाणी अशा माध्यमातून एक ना अनेक मैदानं भरणारच आहेत. पण या ठिकाणी अंतुवन भोसले दादा असतील, बंडूभाऊ भोसले असतील, त्या ठिकाणी वस्ताद असतील, खपके मेजर गावकरी असतील, अशा माध्यमातून ही मैदानं भरत आहेत. राजूभाऊ मेजर आहेत, गाडे मामा या ठिकाणी गाडे मामा आहेत आणि असे हे गावकरी मार्गदर्शन करताना मुलांना या ठिकाणी कशा प्रकारे उत्साह वाढेल याची जबाबदारी त्यांच्यावर आहे. तर अशी मैदान या ठिकाणी पार पडलेले आहेत. आपण या ठिकाणी आलात, कुस्तीचा आनंद घेतला आणि मान सन्मान वाढवला, त्याबद्दल मी सर्वांचे आभार मानतो आणि इथून पुढे अशीच परंपरा यानंतर चालू राहील अशी या ठिकाणी ग्वाही देतो आणि या ठिकाणी थांबतो.
कोल्हार खुर्द इथे आज हंगामासाठी कुस्त्याच्या मैदानासाठी सर्व आलेले उपस्थितांचे आभार. आज कोल्हार खुर्दांची परंपरा चालू केलेली ही खरोखरच पूर्ण देशात वाखावण्यासारखी असून हिचा सर्वांनी आदर्श घ्यावा. लहान मुलांपासून ते अगदी वृद्ध 70 वर्षाच्या माणसापर्यंत कुस्ती लागलेले आहे. अशा गावाला मी खरोखरच धन्यवाद देतो. यापुढे अशीच परंपरा चालू राहतील. आमच्या सदरे गावचे गाडे पाटील असतील, अंतोन भोसले असतील, सर्व गावकरी यांना धन्यवाद देतो व पुढच्या वर्षीसाठी त्यांना अभिनंदन करतो त्यांचं. धन्यवाद.
बंडूभाऊ भोसले माझ्याबरोबर आहेत, ते जुन्या पिढीतील पैलवान आहेत. आमचे वस्ताद नारायण तात्या त्यांच्या हाताखाली ते तयार झाले आहेत. नारायण तात्यांचे वस्ताद आमचे कैलासवासी मधुबाबा गोसावी हे होते. त्याचप्रमाणे आमचे मोठे बंधू यशवंत गोसावी, बाबा टेलर हेही होते. गुलाब बर्डे असतील यांच्याबरोबरीने ते खेळलेले पैलवान होते. आजही बंडूभाऊ या ठिकाणी मार्गदर्शन म्हणून या कुस्तींचे पंच म्हणून त्यांनी काम केलेलं आहे. अशा कुस्तीच्या पंचांना आजही मान सन्मान मिळतो. <clears throat> अशा या ठिकाणी बंडूभाऊंचंही मी या ठिकाणी स्वागत करतो. त्यांना विनंती करतो की आपण हे थोडंसं कुस्तीविषयी मनोगत व्यक्त करावं.
हॅलो, आमचे वस्ताद मधुकर जपनागीर गोसावी तसेच त्यांचे मित्र नारायण साठवा गायकवाड हे दोन्ही आमच्या वस्ताद होते. आमच्या वस्तादने आम्हाला अतिशय चांगल्या प्रकारे शिकवलं आणि मुलासारखं जीव लावलं. खुराकसं आमचा आम्हाला कसा खायचा, डाव कोणता करायचा, अतिशय आमच्यावर त्यांनी कष्ट घेतले आणि त्यांच्या तालमीमध्ये आम्ही तयार झालो. मी स्वतः तालुका स्पोर्ट आणि जिल्हा स्पोर्ट पण खेळलो आहे. अतिशय नामांकित कुस्त्या केलेल्या आहे. माझ्याकडे सुद्धा मेडल आहेत भरपूर. आणि त्याच्यानंतर मी नोकरी केली, 35 वर्ष नोकरी करून मी आता सध्या रिटायर आणि माझी शेती करतो आता. आणि या सर्व जे तालमीमधले मुलं आहेत त्यांनी असंच खेळत राहावं. लहान मुलांनी मुलींनी कुस्ती क्षेत्रामध्ये उतरावं आणि जास्तीत जास्त सैन्यामध्ये भरती व्हावं अशी आमची इच्छा आहे. आणि त्या दृष्टिकोनातून आम्ही यापुढे मुलांची तयारी करीत आहोत.
Subscribe to my channel. And also press this bell icon, so you never miss any new updates, cause whenever we upload new video you will get a notification on your phone.